नमस्कार मंडळी, आज आपण नॉनव्हेज रेसिपी बनवूया. नॉनव्हेज रेसिपीमध्ये आपल्याला सगळ्यांच्या आवडीची रेसिपी म्हणजे कोलंबी, लहान मुलांच्या मोठ्यांच्या आवडीची. तर आज कोलंबी मसाला बनवूया. तर कोलंबी मसाल्यासाठी मी ही मोठ्या साईजची येतात जम्बो कोलंबी प्रॉन्स, ते मी घेतलेले आहेत. आणि स्वच्छ करताना नाही दाखवलं, सोलून व्हिडिओ मोठा होतो, तर ह्याचा वरचं कव्हर काढून काढायचं असते आणि मध्ये सुरीने अशी कट करून त्याचा जो धागा असतो आणि घाण असते ती सगळी काढून घ्यायची, कारण त्याने ऍसिडिटी, डोकेदुखी असं पित्त वगैरे होतं, म्हणून ते काढून घ्यायचं आणि स्वच्छ धुवून घ्यायचं आणि मीठ लावून अर्धा तास पाऊण तास ठेवायचं. तशाच पद्धतीने मी मीठ लावून साफ करून मीठ लावून ठेवलेलं आहे. आपल्याला वाटण बनवायचं आहे, वाटण भाजून घेऊन बनवायचं आहे, थोडंसं तळून घेऊन. तर वाटणासाठी मी घेतलेले आहेत दोन मोठे कांदे लसणाचे आणि आल्याचा तुकडा मोठा घेतलेला आहे. वाटण थोडं मी जास्त बनवून ठेवते, म्हणजे आयत्या वेळी कोणी पाहुणा आला तरी सुद्धा आपल्याला ही भाजी बनवता येऊ शकते. तर थोडंसं मी जास्त बनवायचं म्हणून मी जास्त घेतलेलं आहे. तर आणि दोन कांदे घेतलेले आहेत आणि उभे चिरून घेतलेले आहेत, दोन टोमॅटो घेतलेले आहेत उभे चिरून घेतलेले आहेत बघा अशी, आणि नारळ नारळ घेतलेला आहे. हे वाटण्यासाठी आहे म्हणून तुम्हाला आधी दाखवते. एक वाटी नारळ आहे आणि ओल्या हिरव्या सुक्या मिरच्या, सॉरी सुक्या लाल मिरच्या, काश्मीरी मिरची ती मी थोडीशी गरम पाण्यात ना घालून घेतलेली आहे, म्हणजे नरम झाली ना का ती व्यवस्थित वाटली जाते. धणे मोठे दोन चमचे घेतलेले आहेत, अर्धा चमचा जिरे जिरे घेतलेले आहेत. हे आपल्याला सगळं वाटण्यासाठी लागणार आहे. आणि चिंचेचा कोळ घेतलेला आहे, ह्याऐवजी तुम्ही कोकम, आगळ किंवा कोकम घेऊ शकता. फोडणीमध्ये जेव्हा आपण वाटण घालणार त्याच्या आधी कढीपत्ता आणि हिरवी मिरची, हळद पाव चमचा आणि दीड चमचा आपला घरगुती मसाला, जो मी आता साठवणीचा मसाला, ठेवणीचा मसाला बनवला तोच हा मसाला आहे आणि त्याची लिंक पण डिस्क्रिप्शन मध्ये आहे, तर तुम्ही पाहू शकता. आणि मीठ घेतलेलं आहे आणि आपल्याला भाजीसाठी तेल लागणार आहे, मसाला प्रॉन्स मसाला बनवण्यासाठी इतकं साहित्य ह्याच्यासाठी लागणार आहे. आणि साहित्य अगदी मोजकंच आहे, तुम्हाला दिसलंच असेल की घरात आपल्या अस्तित्व अवेलेबल असलेलं अस्तित्वात असलेलं साहित्य आहे. तुम्हाला नारळ आवडत नसेल तुम्ही स्किप करू शकता. तर इतकं हे साहित्य आणि कोथिंबीर आहे. पॅन घेतलेला आहे, पॅन मध्ये तेल घालून घेते. माझी थोडी मच्छीची भांडी वेगळी असतात, कारण व्हेजची आणि मच्छीची भाजी मध्ये भांडी मी वेगवेगळी वापरते. तव्याचं थोडंसं कोटिंग गेलेलं आहे, ठीक आहे, चालून जातं. तर आता ह्यामध्ये आपल्याला कांदा तळून घ्यायचा. आधी कांदा घालून घेते. तेल न घालता सुद्धा तुम्ही भाजू शकता. मी तेल घातले, पण तुम्ही तेल नाही घातलं तरी तळताना भाजताना तेल नाही घातलं तरी चालेल. कांद्याचा थोडा रंग बदलला की लसूण आणि आलं घालून घ्यायचं, ओला नारळ पण घालून घ्यायचा आणि ओल्या नारळाचे तुकडे पण पडलेले आहेत किसताना. आणि गॅसची आची फुल ठेवायची.
धणे आणि जिरं पण घालून घ्यायचं. आणि मी हे यामध्ये त्रिफळा घालत नाही, कारण त्रिफळा माझ्या मसाल्यामध्ये घातलेला असतात घरगुती मसाल्यामध्ये, म्हणून असं वेगळं असं मी घालत नाही. टोमॅटो पण घालून घ्यायचं. तर टोमॅटो मौसूद होईपर्यंत आता हे व्यवस्थित परतून घ्यायचं. आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल, माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि वर बेल आयकॉन आहे ते पण दाबायला विसरू नका. आता मी हे व्यवस्थित मौसूद होईपर्यंत असे परतून घेते आणि मग हे आपल्याला वाटून घ्यायचे. बघा टोमॅटो एकदम मौसूद झालेले आहे. आता हे गार करून घ्यायचंय आणि ह्यामध्ये ओली मिरची घालायची जी भिजवलेली आहे ती, आणि थोडीशी कोथिंबीर घालून ह्याला मिक्सरला वाटून घ्यायचंय. ते दाखवते तुम्हाला पुढे. आता हे गार करून घ्यायचंय. आता ह्याच पॅन मध्ये थोडंसं तेल घातलं, अगदी लहान अर्धा चमचा एवढं, आणि हे प्रॉन्स आहेत ना त्यामध्ये थोडेसे परतून घ्यायचे आहेत. त्याला थोडंसं मी अगदी हळद आणि मीठ मसाला लावून घेतला, मीठ लावलंच होतं, लाल तिखट थोडंसं लावलं आणि अगदी थोडंसं अगदी दोन मिनिटं असं पलटून घ्यायचे तर एक दोन वेळा, म्हणजे रस्स्यामध्ये त्याचा जो हिमूसपणा असतो मच्छीला तो निघून जातो आणि मग रस्स्यामध्ये हे वरून घालायचे, थोडेसे परतून घ्यायचे आधी. तर मी हे असे सगळे बघा हे आता हे दोन मिनिट असं परतून घेतलेले आहे. म्हणजे थोडासा रब, काही लोक म्हणतात की प्रॉन्स मग रबरासारखे होतात, नाही, असे थोडेसे परतून घ्यायचे आणि मग भाजी जेव्हा शिजून झाली तर रसा तर त्यामध्ये रस्स्यामध्ये हे सोडून घ्यायचे. तर आधी हे असे थोडे परतून घ्यायचे म्हणजे त्याचा स्मेल पण येत नाही आणि व्यवस्थित खायला पण हे व्यवस्थित होतात. आता हे मी काढून घेते. बघा मी ह्या वाटणामध्ये जे आपण वाटण बनवून घेतलं मसाला तो मी मिक्सरमध्ये घालून घेतला आणि त्यामध्ये ही लाल मिरची भिजवलेली ती आणि थोडंसं कोथिंबीर घातला. त्यामध्ये थोडं पाणी घालून आपल्याला वाटून घ्यायचंय. कोलंबी मसाला बनवण्यासाठी पॅन मध्ये त्या तोच पॅन घेतलेला आहे, त्यामध्ये मी एक पळी एवढं तेल घालून घेतलेलं आहे. आता ह्यामध्ये आपल्याला कढी तेल गरम झालं की त्यामध्ये कढीपत्ता आणि हिरवी मिरची घालून घ्यायची आहे. कढीपत्ता आणि मिरची. आता आपण वाटण बनवलं त्यातलं वाटण घालून घेऊया. मी पाणी घालून असं हे वाटून घेतलं, एक जवळजवळ पाच चमचे एवढं मी घालून घेतलं त्या चमच्याने, छोट्या चमच्याने. तर वाटणावर आपल्याला मीठ घालून घ्यायचंय आणि व्यवस्थित वाटण शिजवून घ्यायचंय, मग मसाला घालायचा. वाटणातनं तेल सेपरेट व्हायला लागलं. आता ह्यामध्ये हळद आणि लाल तिखट घालून घ्यायचंय. तिखटाचं प्रमाण तुमच्या गरजेनुसार तुम्ही घालू शकता. आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं मसाला घालून आणि सारखं परतत राहायचं आणि हा मसाला व्यवस्थित शिजू द्यायचा.
मसाला शिजलेला आहे. आता हा मिक्सरमध्ये जो पाणी होता मसाल्याचा तो घालून घ्यायचा आणि यावर झाकण ठेवून उकळी काढून घ्यायची. आता झाकण काढून एकदा मसाला चेक करूया. बघा मस्त मसाल्याला रंग आलेला आहे. बघा किती छान अशी तरी सुद्धा आलेली आहे बघा. आता ह्यामध्ये आपण कोलंबी घालून घ्यायची. आता ही जी तळून घेतलेली कोलंबी होती, थोडीशी परतून घेतलेली, ती घालून घ्यायची आणि व्यवस्थित ही शिजवून घ्यायची आणि मग चिंच घालायची. आता बघूया ग्रेव्ही. बघा मस्त उकळी आलेली आहे. आता ह्यामध्ये आपल्याला घालून घ्यायचे आहे चिंचेचा कोळ किंवा आगळ किंवा कोकमाचा रस. कोकम, आगळ किंवा चिंचकोळ काही तुम्हाला आवडत असेल ते घालून घ्यायचं आणि मिक्स करून घ्यायचं आणि पुन्हा शिजवून घ्यायचं. आणि तुम्हाला रस्सा जितका हवा तितका तुम्ही ठेवू शकता. मी इतकाच ठेवला, थोडासा जाडसर रस्सा. आणि खूप छान अशी ही ग्रेव्ही झालेली आहे बघा, खूप छान मस्त अशी रंग पण एकदम सुरेख आलेला आहे. थोडीशी वरून कोथिंबीर घालून घेतली. कोलंबी मसाला मस्त असा हा तयार झाला आहे.
आवडली ना prawns masala recipe? मग नक्की बनवून बघा, किती छान झाली आहे बघा.